1 मे 1960 साली संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली, पण हे संयुक्त महाराष्ट्र कोणी आपल्याला फुकटात दिलं नाही. त्यासाठी 106 जणांचे बलिदान तर हजारो जखमी झाले आहेत. तर त्या 106 हुतात्म्यांच्या स्मृती जागवण्यासाठी व त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या आठवणी तुमच्यासमोर मांडण्याच्या उद्देशाने आज आपला 11 वर्षीय लहानगा सायकलपटू हिरेन हिसाळके याने 1 मे विशेष सायकल राईड शहरात केली आहे. सायकलला विविध प्रकारचे फलक, चळवळीची थोडक्यात माहिती, चळवळीचे काही उपलब्ध फोटो, भारताचा तिरंगा ध्वज तसेच महाराष्ट्राची ओळख असणारा स्वराज्याचा भगवा ध्वज, चळवळीची ऑडिओ क्लिपद्वारे माहिती साऊथ सिस्टम सायकलवर घेऊन नेरळ पोलीस स्टेशन येथून सायकलिंगला सुरुवात करत शहरातील सर्व स्मारकांना व हुतात्म्यांना अभिवादन करत सुमारे 2 तासाहून अधिक वेळ राईड करत 106 हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.